या अधिवेशनात शिक्षक सहकार संघटनेच्या वतीने विद्यार्थ्यांना शाळेत शिकवताना शिक्षकांना इतर कुठलीही कामे देऊ नये, वयोवृद्ध शिक्षकांना TET परीक्षेची लावण्यात आलेली अट शिथिल करण्यात यावी, तसेच शिक्षकांना जिल्हा मुख्यालयी राहण्याची अट रद्द करण्यात यावी, सोबतच जुनी पेन्शन योजना लागू करण्यात यावी, यासह अनेक मागण्या यावेळी शिक्षक सहकार संघटनेच्या वतीने मंत्री महोदयांसमोर ठेवण्यात आल्या असून येत्या काळात शिक्षकांवर शिक्षणाव्यतिरिक्त लादण्यात येणारी कामे काढण्यात येतील अशी ग्वाही यावेळी शिक्षण राज्यमंत्री पंकज भोयर यांनी दिली आहे. तर शिक्षक सहकार संघटनेच्या वतीने घेण्यात आलेल्या शिक्षक शिक्षण अधिसंमेलनात गोंदिया जिल्ह्यातील हजारो शिक्षकांनी हजेरी लावली होती. सोबतच स्वयंपाकी ताई आणि आदर्श सरपंच देखील मोठ्या संख्येत उपस्थित होते. अमरदीप बडगे, गोंदिया प्रतिनिधी.
मनपूर्वक आभार व्यक्त करतो आणि अभिनंदन करतो की एखादं काम जर का आपल्याला प्रशासनाकडून किंवा सरकारकडून करून घ्यायचं असेल तर त्याच्याकरिता कशा पद्धतीचं नियोजन झालं पाहिजे आणि एक नियोजनबद्ध संघटना कशी उभारली पाहिजे याचं मूर्तिमंत उदाहरण आज आपल्या संघटनेनं या ठिकाणी सिद्ध करून दिलं. याच्याकरता मी आपलं सर्वांचं मनपूर्वक अभिनंदन करतो. आज अनेक समस्या या प्रस्तावनेच्या माध्यमातून त्या ठिकाणी आपले सन्मान्य रविभाऊ असो किंवा सुरेंद्रजी गौतम असो किंवा आपले राज्याचे अध्यक्ष सन्मान्य संतोषजी यांनी ह्या ठिकाणी व्यक्त करून दाखवल्या. निश्चितपणे आपल्या ह्या सर्व समस्या सुटल्या पाहिजे, कारण ह्या जर का समस्या सुटल्या नाही तर आपला मेन उद्देश जो शिक्षणाचा आहे तो आपण साध्य करू शकणार नाही. आणि आज स्पर्धेच्या युगामध्ये आपल्याला हवी असलेली भविष्यातली मजबूत पिढी आपण त्याशिवाय घडवू शकणार नाही. आणि याच्याकरताच समाजामध्ये असलेल्या शिक्षक संघटना, त्याचे पदाधिकारी, सरकारमध्ये काम करणारे लोकप्रतिनिधी आणि लोकप्रतिनिधीच्या नेतृत्वात काम करणारं प्रशासन ह्या सर्वांमध्ये जर का समन्वय राहिला नाही तर त्या ठिकाणी आपण यशस्वी अशी शिक्षण अभियान हे आपल्या राज्यात किंवा देशात त्या ठिकाणी चालवू शकणार नाही. आणि ह्याच समन्वयाकरिता मला असं वाटते आज या ठिकाणी शिक्षक सहकार संघटना गोंदियाच्या वतीनं ह्या संमेलनाचं आयोजन करण्यात आलं. याच्याकरता मी त्यांना
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N24 Marathi news channel.